पाथरी विधानसभेतील अनेक पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे, त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ॲडव्होकेट मुंजाजीराव भाले पाटील, बाबासाहेब फुले, सारंगधर महाराज, मधुकर निरपणे, विश्वनाथराव भाले पाटील, किरण पाटील, हनीफ कुरेशी, बबनअण्णा मुळे, ज्ञानोबा पारदे, शेख खालिद मेहमूद, विष्णू चव्हाण, कुमार चव्हाण, खूप मोठी यादी आहे. ही सर्व मान्यवर आणि पाथरीचे अनेक सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक स्नेहल भाकरे, बाबूराव राठोड, अनिल चव्हाण, शेख मुस्ताक, नितीन बोकडे, तेजस काळे, हरिचंद्र रुपवने, विठ्ठलराव शिंगारे, यादव राठोड, दिनेश भोयर, प्रफुल्ल सोळंके, निरंजन लांजेवार आणि सर्व इतर सर्व पदाधिकारी, सगळ्यांची नावं घ्यायला लागलो तर सकाळ होऊन जाईल. त्यामुळे सर्व हे पदाधिकारी जे आज शिवसेनेवर विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये दाखल झालेत, त्यांचं पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सईद भाईला देखील धन्यवाद देतो. तो नेहमी सगळे सरपंच, नगरसेवक यांचा प्रवेश आपल्या शिवसेनेमध्ये घेत असतो आणि यवतमाळचे आपले पदाधिकारी आलेत आपल्या मंत्री संजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली, त्यांनाही धन्यवाद देतो. शेवटी आता मी आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा आपण दोन वर्षापूर्वी सरकार स्थापन केलं तेव्हापासून पन्नास आमदार आपल्यासोबत, तेरा खासदार आपल्यासोबत आणि त्यानंतर राज्यामधल्या प्रत्येक जिल्ह्यातले, तालुक्यातले, गावातले लोक या ठिकाणी हजारो लाखो लोकांनी प्रवेश केला आणि त्यामुळे आज आपल्याला माहीत आहे की आपण बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार स्थापन केलेलं आहे आणि उबाठाचे उबाठाच्या लोकांनी काय केलं आपल्याला माहीत आहे की कुठली आघाडी केली ती, काय रे संजय? हा नाही नाही म्हणजे नैसर्गिक न्यायाच्या विरुद्ध जाऊन काम केलं. जे शिवसेना भाजप युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं ते वाकडं तिकडं गणित करून स्वतःच्या स्वार्थासाठी सरकार स्थापन केलं. तेव्हापासून या महाराष्ट्रातली जनता नाराज होती आणि मग दोन वर्षापूर्वी आम्ही उठाव केला, संघर्ष झाला आणि बाळासाहेबांच्या विचारांना आम्ही पुढे घेऊन, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊ घेऊन जाऊ लागलो आणि त्याप्रमाणे आपण काम केलं. आपल्या सगळ्यांना माहीत, आता तुम्हीच सांगितलं, काय नाव तुमचं?
चक्रधर उगले त्यांनी सांगितलं, लाडकी बहीण आणली, लाडका भाऊ पण आणला, शेतकरी पण आणला, महिलांना गॅस सिलेंडर पण दिले, शेतकऱ्याला मोफत वीज आपण जे पंपानी शेती करतात त्यांना दिले, मुलींचं मोफत शिक्षण आपण केलं, शंभर टक्के मुलींचं मोफत शिक्षण करणारं पहिलं सरकार आपलं. मुलांना आपण पन्नास टक्के फी देतो. असे अनेक निर्णय आपण घेतले शेतकऱ्यांसाठी. कष्ट पी एक रुपयात पीक विमा योजना, मोदी साहेब सहा हजार रुपये वर्षाला द्यायचे, आपण त्यात आणखी सहा हजार रुपये टाकले, बारा हजार रुपये शेतकऱ्याला परमनंट फिक्स देणारं हे देशातलं पहिलं सरकार आपलं आहे. आणि म्हणून योजना झाल्या, राज्याचा विकास झाला, सगळीकडे कामं सुरू आहेत, पायाभूत सुविधा आपण देतो आणि त्याचबरोबर विकास आणि कल्याण, कल्याणकारी योजना देखील आपण आता बजेटमध्ये सुरू केल्या. एस टीमध्ये मोफत ज्येष्ठांना प्रवेश दिला, महिलांना पन्नास टक्के सवलतीमध्ये प्रवेश दिला. त्यामुळे या सरकारवर, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला पुढं आणण्याचं काम आपलं सरकार करतंय. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे, सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून हा एकनाथ शिंदे काम करतोय. कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होता, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो की आपल्या या ज्या योजना आहेत, योजना ज्या आपण आता निर्णय घेतला आहे याचा दोन इन्स्टॉलमेंट जे आहेत हे राखी पौर्णिमेच्या आधी आपल्या बहिणींच्या खात्यात आपण जाणार. आपले युवक जे आहेत, जे बेरोजगार युवक आहेत, त्यांना बारावीचा सहा हजार, डिप्लोमा आठ हजार, डिग्री दहा हजार रुपये स्टायपेंड आहे तो, आणि त्यांना तिथं अप्रेंटिसशिप मिळणार आणि तिथं त्यांना नोकरी मिळणार. म्हणजे या प्रत्येक वर्षात दहा लाख युवकांचं आपण टार्गेट ठेवलं आहे, म्हणजे मुला मुलींचं दहा लाख मोठी संख्या आहे. आणि मग जसा तो नोकरी लागला त्याच्या जागेवर दुसरे येतील, त्यांना इन्स्ट्रॉ हे मिळेल, अप्रेंटिसशिप मिळेल, त्यांना पैसे मिळतील. अशा अनेक योजना आपण केल्या. ती योजना एवढ्या आहेत की वाचायला आपल्याला वेळ पुरणार नाही. आणि म्हणून तुम्ही देखील विश्वास ठेवून सगळेजण इथं आलेला आहात. किती नगरसेवक, काही लोक म्हणतात नेते आले कार्यकर्ते आले नाही. कोण आहेत कार्यकर्ते? आहेत ना आपले सर्व पदाधिकारी आहेत. आणि म्हणून पहिली जी ग्रामपंचायत निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सात आठ महिन्यापूर्वी झाली ना ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीमध्ये भाजप नंबर एक, शिवसेना आपली नंबर दोन आणि उबाठा नंबर सहा.
जर लोकांनी मतदान नसतं केलं तर कसे आले असते एवढे सरपंच, कसे आले असते एवढे सदस्य? आणि झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उबाठापेक्षा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्ती आपला आहे. आपण त्यांच्यासमोर तेरा जागा लढलो, तेरा जागांवर फाईट झाली, त्या तेरापैकी सात जागा आपल्या शिवसेनेने जिंकल्या, सहा जागा त्यांना मिळाल्या. कोकणामध्ये एकही नाही मिळाली. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, एकही जागा कोकणात मिळाली नाही. संभाजीनगर, औरंगाबाद तिथला खासदार आपला निवडून आला, उबाठाचा तिसऱ्या नंबरला गेला. म्हणजे खरी शिवसेना कोण ते लोकांनी या लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे. आपल्या दोन चार सीट अशा गेल्या त्या आपल्या थोड्याशा कॅल्क्युलेशनमुळे, म्हणजे आता त्याच्यात मी काही जात नाही, पण आपल्या डबल डिजिटमध्ये आपला आकडा आला असता, अकरा बारा जागा आपल्या आल्या असत्या. परंतु ठीक आहे, सात जागा आपण थर्ड लार्जेस्ट पार्टी आहे आपण देशामध्ये एन डी एमध्ये. आणि त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे की शिवसेना धनुष्यबाण, बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार आपण पुढे घेऊन चाललेलो आहे. आणि म्हणूनच लोक येतात. प्रवेश आता वाजले बघा, एक वाजले, एक वाजेपर्यंत कोण थांबतो का कधी? कोणाला पडली आहे? दोन दिवसापासून तुम्ही थांबले याचा अर्थ काय की एक विश्वास तुम्ही लोकांनी दाखवलेला आहे. आणि तुम्हाला माहीत आहे एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो. कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. एकदा शब्द दिल्यानंतर माझं परत फिरणं नसतं. आणि म्हणूनच तर दोन वर्षापूर्वी सरकार सोडून दिलं, आम्ही सरकारच्या बाहेर पडलो, मंत्री असताना आम्ही सगळे लोक सोडून दिलं. काय होणार आम्हाला काय माहीत होतं, परंतु जनता आणि आशीर्वाद बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा यामुळे या राज्याचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला, हा इतिहास आहे. आणि त्याची नोंद फक्त देशाने नाही, जगभरातल्या तेहतीस देशाने घेतली. कोण आहे बाबा हा एकनाथ शिंदे एवढं सगळं पलटवणारा? कारण मी पलटवलं काय, मी एकट्याने नाही, आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आशीर्वादामुळे एवढं मोठं काम, एवढं मोठं कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम करेक्ट झाला, तो त्याच्या म्हणजे त्याची नोंद झाली इतिहासामध्ये. आणि म्हणून पाथरी विधानसभा मतदारसंघ जो आहे, तुमची इच्छा आहे की पाथरी मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यायला पाहिजे. मी नक्की शिवसेनेकडे तो पाथरी मतदारसंघ या ठिकाणी घेईन. आणि मला माहीत आहे सगळं काम करणारा कार्यकर्ता पुढे जातो. आमच्या मुलांनी सांगितलं, खासदार श्रीकांत शिंदे यांनी, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. आणि म्हणून तुम्हाला माहीत आहे, सगळे सात खासदारपैकी सहा खासदार खासदार श्रीकांत शिंदे यांना सांगत होते, याला मंत्री करा. मला सांगत होते त्याला मंत्री करा, पण मी श्रीकांतला मंत्री नाही केला, आपल्या ज्येष्ठ जो खासदार आहे त्याला मंत्री केलं. त्यामुळे आपल्या पक्षाचं ध्येय धोरण एकदम बिलकुल साफ आहे. जो काम करेल तो पुढे जाईल, जो लोकांची सेवा करेल तो पुढे जाईल, जनतेच्या मनामध्ये उतरेल तो पुढे जाईल. आणि त्यामुळे तुम्हाला मी एवढंच सांगतो, काम करा, बाकी माझ्यावर सोडा. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप, तिथं तो भाजपची सीट होती ना ती, ती आता आपल्याला आपल्याकडे आपल्या तिकडे आपल्या सीट दोन वेळा दोन वेळा दोन वेळा आपल्याकडे होती. आणि म्हणून नाही ना, हा एकदा पण नाही. त्यामुळे मग आपल्याला ती जागा आपण घेऊ. आणि शेवटी आपल्याला निवडून निवडून येणं हा क्रायटेरिया आहे, बरोबर आहे. त्यामुळे निवडून येणार कोण? तू आता ते नाव घेतो कुठे, इथं आचारसंहिता लागली. आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो सगळ्यांना. आणि एवढ्या उशिरापर्यंत आपण थांबले, आपलं मनापासून अभिनंदन. सईदभाईचं अभिनंदन, त्यांनी एवढी मेहनत करून सगळे रोज त्याचा प्रवेश चालू आहे, त्यालाही शुभेच्छा, धन्यवाद. संजय राठोड यांनाही शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. सगळे जुने जाणती लोक आहेत, आपले महाराज आहेत, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपलं सरकारचं जे काम आहे ते आता लोकांपर्यंत पोचवा, सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोचवा, तर खऱ्या अर्थाने लोकांना कळेल की आपल्यासाठी हे सरकार आहे, आपल्यासाठी योजना देणारं सरकार आहे. आणि म्हणून खूप खूप
एडवांस बुकिंग शुरू है इफ्तिखार पार्क की। Sky line contractor and engineer private limited की पेशकश इफ्तिखार कॉलोनी साथ ही शुरू की जा रहा। दूसरा प्रोजेक्ट इफ्तिखार पार्क परभनी शहर धार रोड स्थित कलेक्टर द्वारा मान्यता प्राप्त N A forty four layout, जिसमें आपको इस प्लॉटिंग में यह सुविधा मिलेगी मेन रोड पचास फीट और अंदर के रोड चालीस फीट, तीस फीट, साथ ही साइड में गटू भी डाले हुए। हर प्लाट के पास रोड आप देख सकते हैं, आपको नजर आ रहे हैं। रोडों का काम भी अच्छे से मजबूती से किया गया है ताकि आने वाले चालीस पचास साल तक रोड नाली की दिक्कत ना आ सके। इस तरह से ध्यान में रखकर प्लाटिंग को डेवलपमेंट की गई है। आपको सारी सुविधा मिलेगी, जैसे हर घर में नल भी होगा, हर प्लॉट पर नल कनेक्शन जोड़ा गया है और रोशनी के लिए लाइट भी अच्छे से पोल बिठाए गए हैं और तीस फीट पर बोर को पानी, ढाई से तीन फीट पर मुरूम दो।
अलग अलग गार्डन जैसे लेडीज और जेंट्स के लिए। आप इस वीडियो में ये नज़ारा देख सकते हैं। गार्डन कितना शानदार बनाया गया, इसमें बच्चों को खेलने के लिए खिलौने भी सेट किए गए और चार हज़ार पाँच सौ स्क्वायर फीट में शानदार मस्जिद भी होंगी। हवा के लिए दो पेड़। हर घर प्लॉट के सामने इन पेड़ों में कुछ ऐसे पेड़ है जो छह महीने में कलर चेंज होते हैं। मराठवाड़ा में पहली बार मुस्लिम एरिया में डेवलपमेंट देखने को मिला है। साथ ही Skyline Contractor and Engineer Private Limited company के डायरेक्टर मेराज सिद्दीकी, इनका सेकंड प्रोजेक्ट इफ्तेखार पार्क इस नाम से शुरू की गई है। ये भी इसी इफ्तेखार कॉलोनी की तरह ही डेवलप किया जा रहा है। कलेक्टर एन ए चौवालीस और साथ ही एडवांस बुकिंग शुरू की गई है। इस प्लाटिंग में सिर्फ एक सौ पंद्रह प्लॉट है, जिसमें एक ही साइज बाईस बाय चालीस के इकहत्तर प्लॉट निकाले गए, जिसकी कीमत तेरह लाख पचास हजार रुपए रखी गई है इफ्तेखार पार्क की। और एक खास बात, इस प्लाटिंग से सीधे धार रोड को रास्ता भी निकाला गया है। इसमें भी लाइट, नल, नाली, रोड और हर प्लाट के सामने पेड़, लाइट पोल, खुद की डी पी, जिनकी ख्वाहिश है ताकि वो ख्वाहिशमंद भी ले सके। इफ्तेखार पार्क आमदनी और ज़रूरत पर ख्याल रखते हुए ये प्लॉट निकाले गए। आप भी एक बार ज़रूर जाकर देखें और अपने सपनों को पूरा करें। जानकारी के लिए मौलाना अब्दुल रशीद नदवी, इन्हें nine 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 seven zero seven seven five one three इस नंबरों पर कॉल करके जानकारी हासिल कर सकते।